shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दहा जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेली आहेत गुरुपौर्णिमा. आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असे म्हटले जाते. या गुरुपौर्णिमेचा प्रारंभ नऊ जुलैला रात्री एक वाजून छत्तीस मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती दहा जुलैला रात्री दोन वाजून सहा मिनिटांनी होणार आहेत. उदयतिथीनुसार गुरुपौर्णिमा ही दहा जुलैला म्हणजेच गुरुवारी साजरी केली जाणार आहे. गुरुपौर्णिमा म्हणजेच आपल्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आणि म्हणून या गुरुपौर्णिमेच्या दिवशी लोक आध्यात्मिक मार्गावर चालण्यासाठी आणि ज्ञान मिळवण्यासाठी गुरूंचा आशीर्वाद घेतात. या दिवशी गुरूंच्या शिकवणीचे पालन करण्याचा आणि आंतरिक शांती मिळवण्याचा ते प्रयत्न करत असतात. गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितले आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर वाचू शकत नाही. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये गुरूंचे स्थान हे खूप महत्त्वाचे आहे. आपले गुरु कोण असतात तर आपले आई वडील, आपले शिक्षक किंवा ज्यांच्याकडून आपल्याला दीक्षा प्राप्त झाली तर ते आपले गुरु असतात. आणि आपले सर्वांचेच गुरु आहेत ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची आहे, आपल्या स्वामींची सेवा करायची आहे. धार्मिक दृष्टीने गुरुपौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो आणि म्हणून या दिवशी आपल्या गुरूंच्या सेवेसोबतच स्वामींच्या सेवेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गुरुवार गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्वांनी इथे अर्पण करा एक नारळ. घरातील इडापिडा, दारिद्र्य, अडचणी नष्ट होऊन कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा स्वामी पूर्ण करतील. तर असा हा नारळ कुठे अर्पण करायचा आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी नारळाचा हा उपाय करायला खूप महत्त्व आहे.
ज्या पण घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरातील इडापिडा, दारिद्र्य, अडचणी कायमच्या संपतील. कारण नारळाला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचे स्थान दिले गेले आहे. हे श्रीफळ म्हणून सुद्धा ओळखले जाते आणि ते समृद्धी, त्याचबरोबर शुभता आणि भक्तीचे प्रतीक आहे. नारळ हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचे प्रतिनिधित्व करत असते आणि हा दिवस देखील आपल्या गुरूंनाच समर्पित असतो. नारळ जे असते तर ते नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा आणत असते आणि म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर हा गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये काही अडचणी असतील, तुमच्या घराची प्रगती होत नसेल किंवा घरात पैसा टिकत नसेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे, ती इच्छा तुम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे परंतु तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नसेल. जेव्हा आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा कमकुवत असतो तेव्हा आपल्याला अपयशाचा सामना करावा लागत असतो आणि गुरुपौर्णिमा हा असा दिवस आहे की या दिवशी जर आपण काही उपाय जर केले तर आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होत असतो आणि म्हणूनच आपल्याला हा नारळाचा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील, तसेच स्वामींचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. उपाय करण्यासाठी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतरनं आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी तुम्हाला आपलं देवघर स्वच्छ करायचं आहे, आपल्या स्वामींची पूजा करायची आहे. मूर्ती असेल तर त्यावरती अभिषेक आवर्जून करा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढा, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे तुम्हाला प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरात कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. हे नारळ घेताना नवीनच तुम्हाला दुकानातून आणायचं आहे किंवा तुमच्या घरामध्ये अगोदर एखादं नारळ आहे ते तुम्हाला कोणी फ्रीमध्ये दिलेलं नसेल किंवा तुम्ही ते पूजेमध्ये वापरलेलं नसेल तरच तुम्ही हे नारळ उपाय करण्यासाठी घेऊ शकता, नाहीतर नवीनच नारळ तुम्हाला खरेदी करायचं आहे. नारळासोबतच आपल्याला खडी साखर घ्यायची आहे, एक पिवळं फूल घ्यायचं आहे आणि यानंतर हा नारळ घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे औदुंबर वृक्ष असेल, उंबराचे झाड असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. आता जिथे स्वामींचा मठ आहे, केंद्र आहे, तर त्याच्या बाहेर तुम्हाला औदुंबर वृक्ष हे नक्कीच बघायला मिळेल किंवा तुमच्या घराच्या आसपासच जर असेल तर तिथे तुम्हाला हा नारळ घेऊन जायचा आहे. जाताना तुम्हाला हळद, कुंकू आणि अक्षता घेऊन जायचे आहेत. सोबतच तुम्हाला एक दिवा न्यायचा आहे आणि एक लोटा जलसुद्धा तुम्हाला घेऊन जायचं आहे.
गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे. हे जल तुम्ही घेऊन गेले आहे तर ते त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. यानंतर त्या वृक्षाखाली तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. हा नारळ तिथे तुम्हाला त्या वृक्षाजवळ ठेवायचा आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे. यानंतर हा नारळ आपल्या दोन्ही हातामध्ये उचलून या झाडाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र असा आहे, ओम द्रा दत्तात्रयाय स्वामी समर्थाय नमः. ओम द्रा दत्तात्रया स्वामी समर्थाय नमः हा मंत्र म्हणून तुम्हाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर हा नारळ तुम्हाला पुन्हा त्या वृक्षाजवळ ठेवायचा आहे आणि दोन्ही हात जोडून तुमची जी काही इच्छा आहेत तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जे काही दुःख दारिद्र्य आहे तर ते संपण्यासाठी मनोभावे तुम्हाला दत्तगुरूंना, स्वामींना मनोभावे प्रार्थना करायची आहे. औदुंबर वृक्षाला धार्मिक दृष्टीने खूप महत्त्व आहे. त्याला कल्पवृक्ष मानले जाते आणि या झाडामध्ये साक्षात स्वामी दत्तगुरू निवास करतात. जर आपण गुरुपौर्णिमेला या झाडाची पूजा केली तर सुख, समृद्धी, आरोग्य आणि मनोकामना पूर्ण होतात. गुरुपौर्णिमेला या झाडाची पूजा केल्याने जन्मोजन्मीची पापे नष्ट होतात. तसेच जेव्हा आपण नारळ घेऊन या झाडाला प्रदक्षिणा करतो तेव्हा बाहेरील बाधा, हृदयविकार आणि इतर समस्या या दूर होतात. हा वृक्ष शुक्रग्रहाशी संबंधित आहे. यामुळे या दिवशी या वृक्षाची पूजा केली तर आपल्या आयुष्यातील दरिद्री, पैशांच्या अडचणी या कायमच्या दूर होत असतात. आता तुमची मनोभावे प्रार्थना करून झाल्यानंतर तो नारळ तिथून तुम्हाला उचलायचा आहे. त्यावर असणारी खडीसाखर आणि जे पिवळं फूल तुम्ही घेतलं होतं तर ते फूल घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे स्वामींचा मठ असेल किंवा स्वामींचं केंद्र असेल किंवा दत्ताचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि त्यांच्या चरणी तुम्हाला हे नारळ अर्पण करून यायचं आहे. नारळ अर्पण केल्यानंतर सुद्धा तुम्हाला मनोभावे तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, तुमच्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. तर असा हा छोटासा उपाय तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. करून पहा. जो पण व्यक्ती हा उपाय करेल त्याच्या सर्व इच्छा मनोकामना स्वामी नक्कीच पूर्ण करतील. अनुभवसिद्ध उपाय आहेत, त्यामुळे तुम्ही आवर्जून करा. जर तुमच्या घरात सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर स्त्रियांनी देखील हा उपाय करू नये. इतर सर्व सदस्य हा उपाय करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.